पाचोरा पोलिसांनी तब्बल चोपन्न हजार रुपयांच्या तलवारी अठरा सप्टेंबरला जप्त केल्या. या तलवारी शहरात विक्रीसाठी आणल्या आहेत अशी गोपनीय माहिती मिळाल्यावरून पाचोरा पोलिसांनी सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतले. तसेच काही तलवारी त्याने विक्री केलेल्या आहेत असे सुद्धा आरोपीने सांगितले.
अंदाजे रात्री अकरा वाजता पाचोरा पोलिसांच्या प्रभारी अधिकाऱ्यांना आणि त्यांच्या स्टाफला गोपनीय माहिती प्राप्त झालं. एका माणसं आहेत, अ, पाचोराच राहणारे माणसं आहेत, असं अ, तलवार आणलेलं आहे आणि शहरात म्हणजे एकेकांना सिक्रेटली लोकांना संपर्क करायचे, त्यांना विकायचं काम करतायत अशा माहिती प्राप्त झाल्या होत्या. मग त्याच्या अनुषंगाने ही जे माणसं आहेत, नाव सोहेल शेख तय्यब शेख, वय चोवीस वर्ष, राहणारे पाचोरा, यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या विचारपूस केले आणि विचारपूसमध्ये त्यांनी एकूण अठरा तलवार त्यांच्याकडनं जप्त करण्यात आले होते. मग अधिक विचारपूस केले की म्हणजे काही लोकांनी त्यांनी विकलेलं आहे, म्हणजे पूर्ण जिल्ह्याला चाळीसगाव आणि इकडे तिकडे बाकी ठिकाणी विकलेलं आहे असं माहिती पडलं. मग विकलेल्या माणसाकडनं अजून दोन तलवार आम्ही जप्त केलं, एकूण वीस तलवार जप्त केलं आणि ह्या माणसांना आर्म्स ऍक्ट अनुसार आम्ही गुन्हा दाखल केला आणि त्यांना अटक करण्यात आलेला आहे. अजून कोणाला विकलंय का, नेमकं ही तलवार आणलं कुठून, या विषयावर आम्ही तपास करतायत.
कुठून कुठे चालले होते?
हा तलवार अ, हा पाचोराचाच रहिवासी आहे, पाचोरामध्येच त्यांनी भेटलेला आहे तो.